नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडसह राज्यात एकच खळबळ उडाली. या प्रकरणातील खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपी valmik karad यांचा पाया आणखीनच खोलात जाण्याची चिन्ह आहेत. सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी आता कागदपत्रे सादर करत valmik karadच्या आर्थिक साम्राज्यावर हल्लाबोल केलाय. संतोष देशमुख यांच्या हत्याकांड समोर आल्यानंतर राज्यात संतापाची लाट उसळली. जनतेतून संताप व्यक्त झाल्यानंतर तपासाची चक्रे वेगाने फिरत आहेत आणि 7 आरोपींना अटक झाली. तर या प्रकरणाशी संबंधित असलेल्या खंडणीच्या गुन्ह्यात valmik karadला अटक करण्यात आली. valmik karad हा राज्याचा मंत्री धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीय समजले जातात. आता anjali damania यांनी valmik karadवर थेट हल्लाबोल केलाय. anjali damania यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत पुरावे सादर केले आहेत. बीडमधील एकूणच प्रशासकीय कारभारावरही प्रश्नचिन्ह उभे केले आहेत. सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी म्हटले की, एक गोपनीय पत्र काल संध्याकाळी आले आहे, ज्याची माहिती मी मुख्यमंत्र्यांना दिली. पत्रात लिहिले आहे की समाजसुधारक valmik karad यांचे केज, वडवणी, बीड आणि परळी येथे 4 ते 5 वाईनची दुकाने आहेत. प्रत्येक वाईन दुकानाचा बाजारभाव 5 कोटी इतका असल्याचं दमानिया यांनी सांगितलं. त्याचबरोबर 7-12 15 दिवसानंतर होतो, पण सगळे कागदे कसे ताब्यात लावण्यात येतात उदाहरणही त्यांनी दिले आहे. राज्यातील विविध शहरात कराडचे बँक खाते आहेत. वेगवेगळ्या शहरात मालमत्ता असल्याचा दावाही आमदार सुरेश धस यांनी केला. valmik karadची तब्बल 100 बँक खाते असल्याचे सुरेश धस यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.